सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या श्री केशवराज ट्रेडर्स आणि कलर शॉप 2 ऑक्टोंबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor MP Patharkar, mobile number 7522951515. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू शहरात एका 16 वर्षीय अल्पवयीन तरुणीवर झालेल्या अत्याचारानंतर घडलेल्या घटनेच्या संदर्भात पीडित तरुणीने फिर्याद दाखल करताच पोलिसांनी एका शिक्षकासह अन्य तीन जणांवर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करत पीडित तरुणीस एक प्रकारे न्याय मिळवून दिला आहे. सेलूत घडलेल्या या अत्याचाराच्या घटनेसंदर्भात पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी जातीने लक्ष देऊन आहेत. अशा वेळी सेलूत मंगळवार 7 ऑक्टोबर रोजी मूकमोर्चाचे करण्यात आलेले आयोजन कशासाठी असा प्रश्न सेलूकरांना पडला आहे. हा प्रश्न पत्रकार तथा यूट्यूबरचे Ram Sonawane यांनी पोलिसांना विचारल्यानंतर तेही निरुत्तर झाले. सोशल मीडियावर सेलूकरांचा मूकमोर्चा या मथळ्याखाली सेलू मूकमोर्चाचे आवाहन करण्यात आले. मूकमोर्चा मंगळवार 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता श्री लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यापासून उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर नेण्यात येणार आहे, असे आवाहन सेलूकर बंधू भगिनी यांनी केल्याचे या मथळ्यात नमूद करण्यात आले आहे. इथपर्यंत ठीक आहे. अशा प्रकारच्या अनेक घटना सेलू शहरात घडल्या. काही महिन्यापूर्वी एका पीडितेने असहाय्यतेतून आत्महत्या केली. त्याचवेळी सेलूकर असेच जागे झाले असते तर 3 ऑक्टोबर आणि 5 ऑक्टोबर रोजी पीडितेच्या छळाच्या घटना घडल्या नसती. नुकत्याच घडलेल्या घटनेत पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी पोलिसांनी केलेली मदत कौतुकास्पद असताना उद्याचा मूकमोर्चा कशासाठी अशी म्हणण्याची वेळ सेलूकरावर आली आहे. याच प्रश्नाचे उत्तर उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांना भेटून विचारले असता जसा सेलूकरांना उद्याचा मूकमोर्चा कशासाठी हा प्रश्न पडला तसाच तो मलाही पडल्याचे स्पष्ट केले. मग उद्याचा मूकमोर्चा कशासाठी ही असो, एवढ्या शुभेच्छा आपण देऊया.
सेलूतील पॉवर ट्रॅक ट्रॅक्टरचे वितरक शिवाजी काळे यांच्याकडून दसरा दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. Sarvajna tractors, Adbe complex, Pathri road, Selu. Rajhans Doot सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.